नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण सासवडमध्ये आहोत आणि सासवडच्या वेगवेगळे ठिकाणी आपण आज भेट देत आहोत. त्यातलंच एक आपण माझ्या मागं बघत आहात, श्री दत्त मिठाई आणि फरसाण जे हाऊस आहे या ठिकाणी यांचं फरसाण, त्याचप्रमाणे शेव, फाफडा आहे, त्यात बालुशाही आहे आणि ते तसंच असे अनेक पदार्थ या ठिकाणी मिळ आपल्याला खूप चांगल्या चवीचे मिळत आहेत. चला तर बघूयात काय काय पदार्थ आहेत आणि आपण इथे घेणार आहोत. डिंक लाडूसुद्धा इथं खूप छान मिळतात, आपण ते घ्यायला जाणार आहोत. चला, हे आहे श्री दत्त मिठाई फरसाण हाऊस. एक्झॅक्टली बसस्टॉपच्या समोर, एस टी स्टँड जो आहे त्याच्या समोरच हे त्यांचं काउंटर आहे. वेगवेगळे पदार्थ यांच्या मिठाई शॉपमध्ये आहेत. मित्रांनो, दत्त मिठाई आणि फरसाणचे अमोल क्षीरसागर भाऊ आपल्याबरोबर आहेत, जे या ठिकाणी असतात. मगाशी जसं आपण इंट्रोमध्ये पाहिलं की यांचे फरसाण, भेळ, शेव, बालुशाही, त्याचप्रमाणे म्हैसूर पाक हे अतिशय चांगले पदार्थ असतात.
म्हैसूर.
दोन लाडूसुद्धा आहे त्यांचे, डिंक लाडू, जे या थंडीच्या काळामध्ये खायला खूप चांगले असतात. अमोल भाऊ, कधीपासून सुरू आहे?
अ, आमचे आजोबांनी व्यवसाय चालू केला होता एकोणीसशे सत्तर साली.
सत्तर साली, म्हणजे तीस जवळ तीस चाळीस पन्नास त्रेपन्न वर्ष.
हो, आमचे हो, आणि हे दुकान एक्क्याण्णव साली चालू झालं, एकोणीसशे एक्क्याण्णव साली आमच्या वडिलांनी चालू.
बर, मग आधी कुठं सुरू केलं?
अ, गावात बाजारपेठेत मामा आणि वडील पाहायचे.
बर
आमचे चुलत भाऊ, मी, मामा, वडील सर्व एकत्र कुटुंब होतं.
बर.
हां, सर्वात मिळून.
आता तुम्हाला इथं जो बस स्टॉप असल्यामुळं आणि जेजुरी जाण्याचा क्राऊड आहे, तर कशा काय किती फरसाण लागतं वगैरे
हां, जेजुरी, नारायणपूर. अ, रोजचं हजार बाराशे किलो फरसाण रोजचं तयार असतं.
रोज? आणि रविवारी
रविवारी म्हणजे रोज तेवढं असतंच.
असतंच.
हा, रोज अ, पंधराशे, बाराशे, हजार किलो तयार असतं फरसाण.
ओके,
आत्ता मागितलं तरी फक्त पॅकिंगला जेवढा वेळ जाईल तेवढंच.
तेवढा. मित्रांनो, होलसेलमध्ये सुद्धा या ठिकाणी.
हो हो.
आणि तुम्हाला एक गंमत सांगतो, आमच्या मित्रांनी इथनं पुण्यामध्ये गणेशोत्सवमध्ये इथलं फरसाण घेऊन गेले होते आणि ती साठ किलो साठ किलो फरसाण एक गणपतीमध्ये तिकडे मिसळ तयार करण्यासाठी इथलं फरसाण गेलं होतं.
आणि
क्वालिटीबद्दल तुम्ही काय सांगाल?
क्वालिटी प्युअर चना बेसनच वापरतो. आता फरसाणमध्ये फक्त नाव फरसाणचं राहिलेलं आहे, डुप्लिकेटपणा भरपूर निघलेला आहे आणि स्वस्त, त्यामुळं फरसाणचं नावच तसं बदनाम झालेलं आहे.
बरोबर आहे, ते बदनाम झालेलं आहे.
हा, त्यामुळं आमचं अं, किलो आम्ही एकशे साठ रुपये विकतो.
तुमच्या तुम्ही कसं किलो आहे? एकशे साठ रुपये किलो फरसाण आहे.
हां, होलसेल, हां होलसेल चौदाशे रुपये दहा किलो देतो.
ओके. आणि हा या ठिकाणी <laughs> शेव आलेले आहेत, गरमागरम तयार शेव, हे पार्सलवरनं आलेले चाललेले आहेत, कारखान्यावरनं इथं आलेले आहेत.
कारखान्यावर आले.
ठीक आहे, हे पण बाहेरगावचेच आहेत.
बस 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 बस.
बारामती, इंदापूर, फलटण, इकडे निमगाव केतकी होलसेल फरसाण जातं.
अच्छा,
बारामतीत दर शनिवारी हजार किलो फरसाण जातं आपलं, एक हजार.
बर, म्हणजे तुमच्या इथनं ते क्वांटिटी, म्हणजे तुम्ही फॅक्टरी जवळजवळ आहे असं म्हणता येईल, त्याच्यामुळे क्वालिटी आणि टेस्ट.
हो हो हो, होलसेल तिथं नेऊन विकतात ते किरकोळ मग. हो हां.
अच्छा, तिथं मिळतात. मित्रांनो, अशा पद्धतीचं हे दत्त फरसाण आणि मिठाईचं शॉप आहे. त्या ठिकाणी जर तुम्ही जाणार असाल तर एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद. एक मिनिट, हे काय आहे?
हा स्पेशल चिवडा आहे दगडी.
एक मिनिट. मित्रांनो, हा आपण बघत आहोत हा दगडी पोह्याचा चिवडा, जो स्पेशल चिवडा यांच्याकडे आहे. हा कसा किलो आहे?
हा दोनशे ऐंशी रुपये विकतो, होलसेल दोनशे चाळीसपर्यंत देतो आपण.
दोनशे ऐंशी रुपयाला इथं आहे. होलसेलमध्ये जर तुम्ही घेणार तर दोनशे चाळीसपर्यंत मिळेल. आपण याची
पण एकदम तेल वगैरे साफ आहे एकदम, म्हणजे रिफाईंडमध्ये, आणि अजिबात तेल नाही, सुक्का एकदम.
हे ड्राय दिसतोय संपूर्ण, त्यामुळे क्वालिटी जी आहे आपण बघू शकतो कशा पद्धतीची आहे. एक नंबर. हम्म पुण्यातले सुद्धा आपले प्रसिद्ध अनेक चिवडे आहेत. ड्रायफ्रूट वगैरे भरपूर दिसते, मनुके आहेत, काजू आहेत, भरपूर शेंगदाणे आहेत. मस्त टेस्ट आहे. मित्रांनो, हा आत्ताच ताजा ताजा जो आहे म्हैसूर पाक तयार झालेला आहे, गरमागरम फ्रेश, एक नंबर. टेस्ट घेऊयात आपण. हम्म असं भट्टीतनं काढला काढला खायला एक नंबर आहे. नक्की घ्या. आमचं khadad bandya channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. सासवड एस टी स्टँडच्या समोर एक्झॅक्टली तुम्हाला फरसाण, म्हैसूर पाक हे सगळे पदार्थ या ठिकाणी मिळतील. धन्यवाद. मित्रांनो, आपण जे बघितलेलं आहे ते हे यांचे शेव जे आहेत हे तयार करण्यासाठी एक वेगळे ठिकाण आहे आणि या ठिकाणी हे जे तयार झालेले पुडे आहेत हे सगळे आता पार्सलला जाणार आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहेत आणि त्यासाठी हे तयार करून ठेवलेलं आहे. आणि मागं जे आहे हे तयार झालेले पापडी, शेव आणि फरसाण हे सगळं या ठिकाणी तयार झालेलं आहे. हा शेव तयार करण्यासाठीचं जे पीठ आहे हे पीठ तयार होत आहे आणि ही संपूर्ण यासाठी वापरलेली जी बेसन पीठ आहे हे बेसन पीठ या ठिकाणी बघत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपण अनेक ठिकाणी बघितलेलं आहे की मशिनरीच्या साह्याने ज्या शेव तयार केली जाते, मात्र हा पूर्वीचा पारंपरिक मॅन्युअल जे शेवचा हात शेगडा ज्याला म्हणतात तो या ठिकाणी आहे आणि तो तयार होत आहे होताना आपण बघत आहोत. एक नंबर.
शेव टाकण्याची पद्धत आपण बघत आहोत. एवढ्या मोठ्या प्रेशरनी हे शेव तयार केलं जातं आणि हा हात शेगडा जो आहे आपल्याला बघायला मिळणार नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी शेव तयार केली जाते. हा एक नंबर जो घाणा तयार होतोय तो आपण बघत आहोत. शेव गरमागरम ताजे जुन्या पारंपरिक पद्धतीने हात शेगड्यावर. आणि हा शेव तयार झालेला आहे.